आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कुलस्वामिनी एकवीरा मातेच्या यात्रोत्सवास प्रारंभ. पहिल्यांदाच जुन्या धुळ्यातून काढण्यात आला रथ. खानदेश कुलस्वामिनी आई एकवीरा देवीच्या यात्रेत चैत्रशुद्ध पौर्णिमेपासून प्रारंभ झाला. यानिमित्त 23 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता एकवीरा देवी मंदिरातून एकवीरा देवीची रथयात्रा काढण्यात आली. यावेळी आदिशक्ती एकवीरा माता की जयच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. या रथयात्रेत शेकडो पुरुष व महिला भाविकांनी सहभाग नोंदवला. यंदा प्रथमच रथयात्रेच्या पारंपरिक मार्गात बदल झाल्याने आग्रा रोडवरून रथयात्रा काढण्यात आली. रथयात्रा कानुश्री मंगल कार्यालय, गल्ली नंबर 14, शनी मंदिर, चिंचगल्ली, कुंभारखुंट, गल्ली नंबर 6 व 7, पवनपुत्र विजय व्यायामशाळा, भांग्या मारुती विजय व्यायामशाळा, चैनी रोड, गल्ली नंबर 4, सन्मान लॉज, आग्रा रोड, फुलवाला चौक, गांधी पुतळा, मोठा पूल, नेहरू चौक, बापूजी भंडारी गल्ली मार्गे पुन्हा एकविरा देवी मंदिराकडे मार्गस्थ झाला. रथमार्गावर भाविकांनी सडा रांगोळ्या काढून रथाचे स्वागत केले. रथ ओढण्यासाठी भाविकांमध्ये चढाओढ लागली होती. महिला भाविकांनी रथासमोर फुगड्यांचा आनंद लुटला. दरम्यान चैत्रशुद्ध पौर्णिमेपासून सुरू झालेला श्री एकविरा देवीचा यात्रोत्सव 6 मे पर्यंत चालणार आहे. भाविकांनी यात्रोत्सवासह दर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.